महायुतीचे वरिष्ठ नेते ज्यांना उमेदवार म्हणून तिकीट देणार त्यांचं हजार टक्के काम होणार, हे अंकिता पाटील यांनी लक्षात घ्यावं. जो मतदारसंघ तुमचा आहे त्याच्यामध्येच आमचे दत्ता मामा भर भरणे हे दोन टर्म निवड आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच आहे. तर हे बघा, घरामध्ये सुद्धा भांड्याला भांडं लागतं, त्यामुळे महायुतीमध्ये अनेक वेगवेगळी लोकं जी आपल्यासमोर विरोधक म्हणून होती एकत्र आल्यानंतर विचार जर जमत नसतील तर असे स्टेटमेंट बाहेर येऊ शकतात.
भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना, त्यासोबतच आपल्या काकांसोबत आणि राष्ट्रवादीसोबत बंड केलेले अजित पवार हे देखील आपली राष्ट्रवादी घेऊन महायुती तयार झाली आणि आता महायुती मिळून महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा लढवून येणार, येणार आहेत. मात्र ज्या लोकसभा जागेवर सर्वच निवडणुकीमध्ये लक्ष असतं ती बारामती लोकसभा मतदारसंघ हा फार प्रतिष्ठेचा भाजप आणि महायुतीकडून करण्यात आलेला आहे आणि त्याच जागेवर नेमकं महायुतीमध्ये बिनसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या सुनबाई आणि हर्षवर्धन पाटलांच्या सुकन्या अंकिता पाटील यांनी अजितदादांवर फसवणुकीचा आरोप केलेला आहे. आमच्या पाठीत खंजीर खुपसलं. महाविकास आघाडीत असताना तीन वेळ दादांनी आम्हाला कमिटमेंट दिली, तुम्हाला मदत करू, मात्र तसं काही घडलं नाही. आज ते महायुतीत गेले. आता आम्हाला जर विधानसभा मतदारसंघामध्ये जर मदत केली तरच आम्ही लोकसभेला मदत करू, असं उघड आव्हान आणि चॅलेंज अजित पवारांना केलेलं आहे. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या रुपालीताई ठोंबरे आहेत. ताई, तुमच्याच पक्षातील युवा नेता आणि तुमच्या नेत्यावर टीका केलेली आहे.
मुळामध्ये अंकिता पाटील ठाकरे या वयाने खूप लहान आहेत, राजकारणात नवीन आहेत, त्यामुळे त्यांनी जे काही व्यक-, वक्तव्य केलेलं आहे ते त्यांच्या वडिलांची कारकिर्दी बघून, अ, एक मुलगी म्हणून भावनिक वक्तव्य आपण समजू शकू. त्यांना ज्या, त्यांनी माननीय अजितदादांबद्दल खरं जास्त माहिती घेतली पाहिजे, कारण का अजितदादा हे परखड नेते आहे. मी हा आमदार निवडून आणणार तर अजितदादा तो आमदार निवडून आणतात, मी हा आमदार पाडणार तर अजितदादा तो पाडतात. आता हा आत्मविश्वास अजितदादांना कुठून आला, तर हा आत्मविश्वास अजितदादांच्या कामाची शैली, लोकांशी असलेला संपर्क आणि लोकांची केलेली कामं याच्यावर आहे. आता अंकिता, अ, पाटील ठाकरे या महायुतीमध्ये म्हणजे भाजपसोबत आहेत. अ, त्यांनी मोदी साहेबांच्या, अ, नेतृत्वाखाली त्यांच्या वडिलांनी प्रवेश केल्यानंतर त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्याच्यामुळे महायुतीमध्ये आम्ही येत असताना सुद्धा माननीय मोदी साहेब, माननीय अमित शाह, शाह शाह साहेब यांच्यासोबत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि, अ, शिंदे शिवसेना ही आलेली आहोत. त्याच्यामुळे महायुतीचे वरिष्ठ नेते ज्यांना उमेदवार म्हणून तिकीट देणार त्यांचं हजार टक्के काम होणार, हे अंकिता पाटील यांनी लक्षात घ्यावं. परंतु तुम्ही जर तू जो, अ, तुम जो मतदारसंघ तुमचा आहे त्याच्यामध्येच आमचे दत्ता मामा भर भरणे हे दोन टर्म निवड आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच आहे. त्यातून वरिष्ठ नेत्या ज्यांना उमेदवार करणार त्यांचं शंभर टक्के काम होणार. जर यांना ती, अ, आमदारकीला यांना तिकीट मिळालं, म्हणजे महायुतीमध्ये जर यांना तिकीट मिळालं तर शंभर टक्के काम होणार आहे. जर तिकीटच नाही मिळालं तर ताई, कोणाला कोणाची मदत को-, कुणाला करणार आणि कधी घेणार, कारण का लोकसभा नंतर विधानसभा आहे. त्यामुळेच मी म्हणलं की त्या लहान आहेत वयाने, त्याच्यामुळे त्यांनी त्यांची राय जी वडिलांच्या भूमिकेतनं जी काय भूमिका त्यांनी मांडली, भावनिक भूमिका मांडली, तर त्यांचे वडीलच त्यांचे कान टोचतील किंवा त्यांचे पक्ष जे आहेत श्रेष्ठी ते टोचतील. राहिला विषय की अंकिता ताईला माझं सांगणं आहे एक सहकारी भगिनी, लहान भगिनी म्हणून, की महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल असं वक्तव्य करू नये. महायुतीच्या कार्य म्हणजे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल असंही वक्तव्य करू नये. आणि जसं अंकिता पाटील यांचं हे, हे का जसं आम्ही सल्ला त्यांना सांगतोय किंवा एक सु विनंती करतोय, तशी महायुतीच्या तिन्ही नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांनी ऑलरेडी हे या सूचना दिलेल्या आहेत. आता अंकिता पाटील का बोलल्या हे सांगू शकत नाही, ते लोकशाहीमध्ये बोलल्या असतील त्यांच्या ह्याच्यात, पण ते महायुतीमध्ये तिकीट तर मिळालं पाहिजे ना, मग पुढचे सगळे विचार आहेत.
हे सर्व खरं असलं मात्र तरी एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील आणि तुमच्या राष्ट्रवादीचे, याच्यामध्ये कुठं कुठं जमत नाही. आता मुंबईमध्ये जो गोळीबार झाला तिथेही भाजप वर्सेस एकनाथ शिंदेचे पदाधिकारी होते. या ठिकाणी अंकिता पाटील ह्या अजितदादांवर आरोप करतात, कुठेतरी आलबेल चित्र दिसत नाही.
मुळामध्ये लक्षात घ्या की प्रत्येक पक्षातले जे पदाधिकारी पदाधिकारी हे कार्यकर्ते ते कुठल्या ना कुठल्या तरी पक्षामध्ये काम करत होते आणि एकमेकांच्या समोर निवडणुकीला विरोधक म्हणून राहिलेले आहेत. महा म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, ही एकत्र आल्यानंतर आपल्या समोरचा विरोधक हा आपल्या सोबत आल्यानंतर तिथे पक्षीय लेवलवर वाद नसतो, त्यांचा वैचारिक आणि सॉरी त्यांचा पर्सनल लेवलवर हा वाद असतो आणि तो पर्सनल लेवलचा वाद हा कधी कधी त्या गुन्हेगारीच्या प्र वागणुकीमध्ये आपल्याला दिसतो. तुम्ही आत्ता मला ठाण्याचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये भाजपचे आमदार असतील किंवा शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा पक्षामधनं वाद नव्हता, त्यांची जी मिळकत होती त्या मिळकतीवरनं वाद होता आणि योगायोगाने हे दोघंही ज्यांचा वाद आहे ते वेगवेगळ्या पक्षामध्ये होते. त्याच्यामुळे वैयक्तिक वाद, गुन्हेगारी आणि पक्ष हा तुम्ही एकत्र नाही करू शकत. त्यांनी जी काही गुन्हेगारी केली त्यांच्यावरती कडक कारवाई दोघांवरही त्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. राहिला प्रश्न की जे जमत नाहीये तुम्ही म्हणायला, तर हे बघा घरामध्ये सुद्धा भांड्याला भांडं लागतं. त्यामुळे महायुतीमध्ये अनेक वेगवेगळी लोकं जी आपल्यासमोर विरोधक म्हणून होती एकत्र आल्यानंतर विचार जर जमत नसतील तर असे स्टेटमेंट बाहेर येऊ शकतात हे आम्ही समजतो. पण ते स्टेटमेंट आल्यानंतर आम्हाला त्यांना ते जागेवर सांगणं किंवा समजवणं हेही आमचं काम आहे. म्हणून तर आमच्या महायुतीतल्या आमच्या अंकिता भगी भगिनीला आम्ही समजवतोय की हा जो काही त्यांनी सांगितलं की जे आम्हाला लोकसभेला मदत करतील त्यांनाच ल-, विधानसभेला आम्ही मदत करू, परंतु विधानसभेला चा लोकसभेचा विषय वेगळा आहे, विधानसभेचा विषय जर घेतला तर दत्ता मामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिथनं आमदार आहेत, त्यामुळं तो पूर्ण हक्क अधिकार हा दत्ता मामांचाच आहे, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे. तरी असो, जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याचं शंभर टक्के काम केलं जाणार. अजितदादा असेच परखड आहेत की निवडून आणायचं म्हणलं की आणतात आणि पाडायचं म्हणलं की पाडतात. आता अंकिता पाटीलने जे आधीचं काही सांगितलं तर त्यांनी माहिती घ्यावी, कारण का मलाही ती माहिती नाहीये. जर दोन टर्म दत्ता मामा भरणेच आमदार असतील तर, आणि त्याच्यामध्ये मला वाटतं त्यांच्या वडिलांनी काँग्रेसमध्ये आयुष्य घालून नंतर ते भाजपमध्ये गेलेले आहेत. कदा कदाचित त्यांना भाजपचे ध्येय धोरणं किंवा भाजपचे जे पक्षाचे शिष्टाचार आहेत आत्मसात करायला अजून थोडा वेळ लागेल.
दादा म्हटलं तसं करतात, जिंकवायचं म्हटलं की जिंकवतात, पाडायचं म्हटलं की पाडतात, ही दादांची प्रतिमा आहे.
नक्की
मात्र आता संभाव्य उमेदवार म्हणून घराचाच असणाऱ्या त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे येत आहे आणि दादांना बारामतीत घेरण्याचा आणि कात्रीत पक कात्रीत पकडण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय का?
नाही, भाजपचा कोणताही कात्रीत वगैरे पकडण्याचा विषय राहिलेला नाहीये. आम्ही महायुतीमध्ये महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटवर, विकासावर आणि लोकांची कामं झाली पाहिजेत याच्यावर आमचा अलायन्स आहे. दादांनी बारामतीमध्ये जाऊन सांगितलेलं आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही नाकारलं, मागचा जर तुम्ही सगळा भूतकाळ बघितला तर सुप्रिया ताईंच्या निवडणुकीमध्ये आपल्या बहिणीसाठी, आपल्या काकांसाठी त्यांनी जीव ओतून काम केलेले. म्हणजे त्याच या इलेक्शनमध्ये शिवतेरांना त्यांनी सांगितलं होतं की तू कसा निवडून का, त्यांनी सुप्रिया ताईंबद्दल वाईट वक्तव्य केलं होतं, तेव्हा दादा बोलले होते की तू कसा निवडून येतो ते बघ बघतो. म्हणजेच एक लक्षात घ्या की दादांनी आपल्या आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पार्टीसाठी, काकांनी निर्माण केलेल्या पक्षासाठी जीव ओतून रक्ताचं पाणी केलेलं आहे, काम लोकांची कामं करून तो पक्ष मोठा केलेला आहे. त्याच्यामुळे दादांनी बारामतीत जाऊन सांगितलं आत्ता परवाच की बाबांनो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आता राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मी उमेदवार देणार त्यालाच तुम्ही जिंकून दिलं पाहिजे. जर मिठाचा खडा आला तर मी आमदारकीला तिथे उभं राहणार नाही, माझा विचार वेगळा असेल. हे दादांनी त्यांच्या कुटुंब, मतदार हे कुटुंब आहे, त्यांच्याशी तो साधलेला संवाद आहे.
आजचा जो काही निकाल येतो सुप्रीम कोर्टात, काय अपेक्षा आहेत?
आजचा सुप्रीम कोर्टाचा कोणता निकाल
जे निवडणूक आयोगाने जे काही राष्ट्रवादी तुम्हाला दिली त्याविरोधात शरद पवार गटाने दाखल केला होता, त्यावर निर्णय येतोय.
नाही, आज निर्णय नाही होणार. दाखल करून हेरिंगला त्यांच्या तारखा वगैरे होतील, आर्ग्युमेंट्स होईल आणि त्याच्यानंतर जो काय निर्णय आहे माननीय सुप्रीम कोर्ट देईल आणि तो आम्हाला मान्य असेल.
निश्चित. तर ह्या होत्या रुपालीताई ठोंबरे पाटील. यांनी सांगितलं अंकिता पाटील ह्या नवीन आहेत आणि त्यांना मी एक छोटी भगिनी म्हणून समजावून सांगेल, त्यांनी त्यांच्या वडिलांची सल्लामसलत घ्यावी. ते काँग्रेसमधून भाजपमध्ये आले, त्यांना थोडंसं ते वळणी पडायला वेळ लागेल, मात्र असं काही महायुतीमध्ये नाही आहे. आम्ही सर्व एकत्र आहेत आणि एकत्र बसून आम्ही चर्चा करू आणि हा निर्णय पुढचे घेतले जातील, असं मत पाटील यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.